गेला आउट ऑफ ना? आता त्याच्यात काय बदल झाला बघितला का तुम्ही? स्टेपिंग घेतले ना, थांबायचं नाही. तू घे. आता तुमच्याकडून तेच चुकी होते. तुम्ही काय करताय? आता एक एक चूक तुम्हाला मी सांगतो काय काय करताय. लेफ्टी आहे का? थांब मग. घे. फरक जाणवते का? डायरेक्टच टाकायचं. आणि या साईडून टाकताना, ऑपोजिट साईडून टाकताना लेफ्ट दुसऱ्या हातातून टाकायचं. ज्या हाताने आपण गोळा फेकतो ना, त्या हाताने टाकायचं नाही. समजलं का? हा, घ्या. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक एक चूक सांगतो. हे बघ, थांबला बघ. तुम्ही इथे जर पुश घेतला ना, हे पकड इथे दाखव. हे बघ, पहिला तर गोळा घेतला ना की या हाताने आपण फेकतो, या हाताने घ्यायचंच नाही, या हाताला थकवायचंच नाही, या हातात घ्यायचा. ठीक आहे. आणि इथे तुम्हाला माहित आहे सगळं. ओके, जेवढं तुम्हाला जमते तेवढंच घ्यायचं. ठीक आहे. आता तुम्ही काय करता, तुमची जी काही स्टेप आहे सगळी पकडली, इथे आला आणि मग इथे थांबताय आणि मग थ्रो करताय, म्हणून तुमचा गोळा आहे ना हा 10 आणि 12च पडतो, त्या पुढे जात नाही. कळलं का? तुम्हाला काय करायचं, जाऊ ते जितकं जातंय तितकं जाऊ द्यायचं. तुम्हाला फक्त एवढंच लक्ष ठेवायचंय की स्पीडमध्ये निघायचं आणि काय करायचं, डायरेक्ट फेकून द्यायचं. मी आता काय केला, इथे आल्याच्या नंतर लगेच फेकून दिला, मी थांबलोच नाही. कळलं का? सगळ्यांनी बघा, लाईव्ह येतोय, लाईव्ह हे आपली पोरं प्रॅक्टिस करतायत. तुम्हाला सांगतो ह्यांच्याकडून काय काय चुका होत आहेत, आलं का लक्षात? बघा, सर्वात मोठी ही चूक आहे की तुम्ही लोक काय करताय, गोळा घेतला, इथे आला, थांबला आणि मग फेकला. मग तुम्ही स्टेपिंग कशाला घेताय? जागेवरून फेका ना. जर थांबायचंच आहे तर जागेवरून फेका. हे बघा, तुमची पोझिशन काही घ्या, तुम्हाला फक्त एवढं लक्ष ठेवायचंय, हाताचा झटका कधी निघेल माहितीये का? जेव्हा तुमची ही जी स्टेपिंग आहे त्याला वेग भेटेल तेव्हा तो हाताचा झटका काम करेल, नाही तर तुम्ही कितीही हाताचा झटका द्या, काही होणार नाही. कळलं? हे बघा, आणि फेकताना आवाज द्या. कळलं? चला एकेकांनी दाखवा मला, बघू आता. तुम्ही आता काय करा, हे बघा, हा, त्या हातातून फेक.
घे पंकज.
हे शूज आहेत कॅम्पस स्ट्रायडर. मी मध्ये व्हिडिओ पण टाकला, बघितलं असेल तुम्ही कॅम्पस स्ट्रायडरचा. जबरदस्त शूज आहेत, एक नंबर. हे बघा, सोल बघा किती जास्त आहे. थांब, हा टाक. आता याचा गोळा आउट ऑफ जाईल बघा.
अरे वा, डायरेक्ट 9 मीटर. <laughs> ए, लाईव्ह मध्ये जोश दाखवते का काय? हा? <laughs> हे बघ, आता दाखव. <laughs> डायरेक्ट 9 मीटर. प्राइस आहे, मी दिवाळी ऑफर चाललेली ना तेव्हा 1500 रुपयाला घेतलं, आपलं 1100 रुपयाला घेतलेला, आता काहीतरी 1500 रुपयाला आहे. शेगाचे आहेत, चांगले आहेत. आता बघा, हा लेफ्टी आहे, ती चूक नको करू. हा, आता लगेचच तुम्हाला बदल जाणवणार नाही, पण हळूहळू जाणवणार, समजलं? आणि कुठे कुठे पडते ते बघा. आणि तुम्ही थोडं हलक्या वजनाचे आहेत, तुम्ही लोकांनी बोटांवर उचला, बोटांवर ठेवा गोळा, समजलं? बोटांवर गोळ्याला ग्रीप चांगली भेटते, पुश चांगलं भेटते. घे, आता थांबू नको, झटक्यात उडव. घे, हा शाबाश. जाऊ दे, किती जाते ना ते जाऊ दे, किती जातो हे नका बघू. पहिलं तुम्ही हाताचा झटका शिका. एकदा का हाताचा झटका तुम्हाला जमला ना का गोळा बघा ऑटोमॅटिकली जातोय, कळलं? हा, घे. हा. <laughs> गणेश काय म्हणतो माहितीये का, पोरी लाईव्ह पाहत आहेत म्हणून त्याला जोश आला, म्हणून 9 मीटर गेला. <laughs> ए जोश दाखवा रे, तुम्हाला मुली लाईव्ह बघतात बा, 107 लोक लाईव्ह आहेत, मुली बघतायत लाईव्ह. हा, इज्जत का सवाल है भाई लोग. <laughs> कमॉन. नाही रे प्रतीक, तू असं हे केलं, बॉल फेकल्यासारखा केला, तसं नाही केलं पाहिजे. दे दे दे, त्या प्रतीकला दे, एक मिनिट थांब. प्रतीक, ती चूक करू नको. आता प्रतीक काय चूक करतोय बघा. हा, फेकला तू, बरोबर फेकला, पण हे बघ इथे, अनिकेत पकड जरा. हा बघ, आता तुला दाखवतो. आण. आणि तिथून टाकताना हे बघ, परत टाक. हे बघ, लक्ष द्या, तुम्ही त्या साईडला गोळा जेव्हा देताय ना तर झोलमध्ये द्या. असं तुम्ही याच्या एक तर लेफ्टी हाताने द्या, म्हणजे तुमचा हा हात थकणार नाही, म्हणजे गोळा जाईल, समजलं? नाहीतर मग असं झोलमध्ये द्या, एक दो तीन, समजलं? ह्याच्याने जरा तुमचा गोळ्याचा चांगला सराव होतोय, गोळा हातात खेळला जातोय, एवढं लक्ष ठेवायचं. हा ठीक आहे, हा झोल दिला. आता प्रतीक लक्ष दे, तू या साईडनं बघ. हे बघ, तू काय करतोय, फेकणं बिकणं तुझं सगळं बरोबर आहे, पण तू असं काढतोय, असं काढतोय, असं असं नाही. तुला काय करायचं, मानेतूनच झटका लावायचा आहे, समजलं का? हे बघ, इथे धरला, हे घेतला मानेतूनच, इथून हात जो आहे ना, हे बघ, या हाताने तुला असं थ्रो करायचं, समजला? या हातानेच इथे थ्रो. तुझा काय होतोय, असं येते, असं नाही झालं बरं. परत एकदा थ्रो कर. आपण प्रतीकला एकदा परत बघूया, प्रतीक कसं थ्रो करतोय. कमॉन प्रतीक, चूक नको करू, व्यवस्थित. नमस्कार नमस्कार. बघ परत तसंच, तुला आता ती सवय लागले, मिटेल. तू काय कर माहितीये का, पहिलं जागेवरून ट्राय कर, आलं का लक्षात? जागेवरून ट्राय कर आणि मग, कारण तू असा झोल देणार ना, तुझा गोळा जाणारच नाही. चला 9 मीटर, 9 मीटर, 9 मीटर, 9 मीटर. याची पोझिशन पहा, याची पोझिशन मला लई जबरदस्त वाटते. अरे अरे आईच्या गावात, होय काय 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 चाललंय काय? आले परत 9 मीटर वाले. ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हा माझा भाचा आहे हा का, बघा. एक काळ होता, तुम्हाला सांगतोय, हा पोरगा आहे ना, जेव्हा नवीन नवीन माझ्याकडे आलेला, मला बोलला मामा मला पोलीस भरती करायची आहे. तुम्हाला सांगतो 8 ते 8 मार्काचा असतो नाही का, तिकडे फेकत होता. आज बघा, थांब रे जरा बघू किती आउट ऑफची लाईन, 9.5-10 मीटर आहे. हे बघा, ही आमची आउट ऑफची लाईन आहे. ओके, आणि याने गोळा बघा कुठे फेकलाय, आलं का लक्षात? हे बघा, आउट ऑफच्या लाईनीपासून बघा किती दूर आहे. <laughs> पोरगा, दीपाली मॅडम बघ तुला कमेंट करतायत, लाईक करतायत. आता जोश असाच वाढला पाहिजे. अरे तुम्ही, तुमचा पण जोश वाढावा रे. अनिकेत कमॉन, चल पोरी लाईव्ह बघतायत तुला, ये शाबाश. आणि जाऊन बघत जा, तुमची प्रगती आहे का नाही ते जाऊन बघत जा, कळलं? ह्याचं हे होते का? ठीक आहे, कॅमेरा पण येते. ओके मित्रांनो, एक गोष्ट सांगतो, लक्षात ठेवा. आज एका आपल्या मित्राने मला मेसेज केला होता की सर आम्ही रनिंग केल्यानंतर गोळा फेकतोय ना, तर गोळा जात नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, रनिंग केल्याच्या नंतर मला सांगा गोळा कसं जाणार आहे तुमचा? गोळा जाणारच नाही, कळतंय का? तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला दोन उपाय सांगतो. सर्वात पहिलं तर गोळ्याचा जो सराव आहे तो संध्याकाळी करा. आता बघा ही पोरं काय करतायत, सकाळी हार्ड प्रॅक्टिस करतात, म्हणजे रनिंगवर लक्ष देतात. 1600 मीटर झालं, त्यांचा 100 मीटर झाला, मग त्याच्यामध्ये शूट्स आले, रेपिटेशन आले, त्यानंतर हिल वर्कआउट आहे, वॉटर वर्कआउट आहे, त्यानंतर लॉंग डिस्टन्स आहे. आणि मग संध्याकाळी काय करतायत, संध्याकाळी आपलं गोळ्याचं असं विशेष 1 ते 1.5 तास सराव करतात. तुम्ही देखील हेच करू शकताय, तर तुम्हाला गोळ्याला फायदा होईल, गोळा वाढेल तुमचा. आता तुम्ही काय केलंय, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही रेपिटेशन मारल्याच्या नंतर तुमचा गोळा जाईल का हो? गोळा जाणारच नाही. मग गोळा जर घालवायचा असेल तर मग तुम्हाला काय करायचं, जर सकाळीच फेकताय, एकच टाइम प्रॅक्टिस करताय, मग पहिलं काय करा, रनिंग सगळं झाल्याच्या नंतर पहिलं बॉडी रिलॅक्स करा, एका ठिकाणी थांबा. समजा आता तुम्ही रेपिटेशन मारून आले, तुमचं सगळं वर्कआउट झालेलं आहे, आता फक्त तुम्हाला गोळा फेकायचा आहे. तर गोळा फेकायच्या 15 मिनिटापूर्वी किंवा 20 मिनिटापूर्वी, पूर्वी म्हणतोय, त्याआधी तुम्ही काय करा, एक ऍपल खा, एक ऍपल खा. त्यानंतर हे गणेशने 9 मीटर वाल्याला बक्षीस पाठवलंय 40 रुपये. ओ हो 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 हो, thank you bro, हे तुझ्यासाठी आहे स्पेशल. मी याला देईन हा का, बरं का गणेश भाऊ, मी चिटिंग नाही करणार, तुम्हाला मी दाखवेन याला 40 रुपये दिले हा का. Thank you Ganesh bro. चला, सगळ्यांचं चहा वगैरे झालंय. <laughs> बघा पोरांनी किती इन्स्पायर करतायत. Thank you Ganesh. तर सांगायचं मेन झालंय की तुम्ही काय करा, 20 मिनिटापूर्वी चांगलं पाणी पिया. इलेक्ट्रो पावडर मी तुम्हाला सांगितलं, रेकमेंड केलेलं आहे, किंवा BCCA तुम्ही घेऊ शकताय. ओके, चांगलं एनर्जी रिकवर करा, थोडंसं बसा आणि रिलॅक्स व्हा आणि नंतर मग गोळा फेका, तर तुमचा गोळा जाईल. म्हणजे जे एक टाइम प्रॅक्टिस करता आहेत मी त्यांच्यासाठी सांगतोय, आणि जे दोन टाइम प्रॅक्टिस करतात त्यांनी संध्याकाळी विशेष लक्ष द्यायचं आहे गोळ्याला. ओके, आपली पोरं बघा दररोज असं 1 तास सराव करत असतात. आता ही पण बघा, जागा पण बघा कशी आहे, जागा नाही आहे. त्यांनी काय केलेलं आहे, ही आमची लायब्ररी आहे. थांब रे बाबा, ही बघा, ही आमची लायब्ररी आहे. सगळे बसून अर्धी तर अभ्यास करतायत, काही टेन्शन नाही. मग ही लायब्ररीच्या मागेच आमचं हा छोटासा आम्ही हे केलेलं आहे, जागा बनवलेली आहे आणि इकडेच गोळा फेकतायत. म्हणजे अभ्यास तिथे झाला आणि गोळा इथे फेकला. तर तुम्हाला अशी पण गरज नाही की ग्राउंडलाच जायची गरज आहे गोळ्यासाठी किंवा मैदानातच जायची गरज आहे, नाही. अशा एक छोटी मोठी तुम्हाला जागा बघायची आणि तिकडे देखील तुम्ही सराव करू शकताय. आलं लक्षात? Sir, I am from Tamil Nadu Police. ओ हो हो हो, हा, welcome sir. We don't know English more, <laughs> but we are welcoming you our channel Dear Police. We are encouraging, see, we are encouraging students who are preparing for police bharti. Thank you sir.
चलो, आता माझा मोठा भाऊ पण आहे पोलीस मीरा भाईंदरला. अरे वा वा वा. भरतीला 3 महिने भेटतील का असा तुमचा प्रश्न आहे. मला वाटत नाही 3 महिने मिळतील, पण तुम्ही तयारी करा. तुम्ही जास्त विचार नका करून. तुम्ही जास्त विचार करताय आणि त्याचा इफेक्ट तुमच्या अभ्यासावर आणि तुमच्या तयारीवर झालेला आहे. वाढला का थोडा तरी? टार्गेट बघा, तुमचं टार्गेट बघा. टार्गेट बघितल्याशिवाय तुम्हाला काय समजणार नाही. समजलं का? कुठे कुठे पडतंय ना ते टार्गेट बघा. मीरा भाईंदरचे आयुक्त चेंज झालेत आपलं आता आहे ना. तुम्हाला सांगतो, रिसेंटली माझ्याकडे एक ऍक्टिव्हिटी हे आलेली आहे, एक अपडेट आलेली आहे, पण ती अजून म्हणजे कन्फर्म झालेली नाहीये. सगळे आयुक्त, पोलीस अधीक्षक चेंज झालेले आहेत आणि ते कन्फर्म झालं ना की मी तुम्हाला सांगून देईन. कमी झाला, कमी झाला. मीरा भाईंदरला. ओके सर, स्टडीसाठी शेड्यूल द्या की लास्ट 3 महिने. दीपाली मॅडम, मी एक शेड्यूल बनवणार आहे, डोंट वरी. आपलं काम चालू आहे त्याच्यावर पण. म्हणजे एक तुम्हाला मी अपडेट देत राहीन आपल्या पोलीस भरतीबद्दल आणि एक आपल्या स्टडीबद्दलचं डेली चालत राहील. हा सर, ग्राउंड तयार करणे सुरू आहे PSI साठी, पोलीस क्रीडा मॅचेससाठी. ओके. आता ऑलमोस्ट आज तुम्ही बघितलं की याचं नवी मुंबईचं पण ग्राउंड तयार चालू आहे. तर तयारी तर चालू राहणार, कारण इथे इलेक्शन संपले, तिकडे तुमची पोलीस भरती सुरू. क्रिएटिन घेऊ शकताय. क्रिएटिन मी ऐकलंय, बरेच लोकांनी रेकमेंडेशन केलेलं आहे त्याला. पण मी कसं आहे माहिती आहे का, मी एक स्पेशल त्याच्यावर व्हिडिओ बनवेन आणि मगच मी तुम्हाला फायनल काय ते करेन. चला, 9 मीटरवाले दादा आलेत, मला थोडंसं लांब व्हायला लागेल, नाही तर मला इंजुरी यायची. कमॉन. आला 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 आला. हे बघा, हा आहे गोळा. कुठे पडला? हा पडला गोळा. आता हा कुठून बघा किती फरक पडते. जवळपास एक, दोन, हा हा ओके, आणि अडीच पावलं. वा वा वा, शाबाश. अशा प्रकारे सगळ्यांची प्रगती झाली पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. माझे लाईव्ह बघणारे मित्र पण तसेच फेकणार आहेत बरं का, ज्यांचा गोळा जात नाही. तुला चॅलेंज आहे पंकज, समजलं का? तू 9 मीटर आता फेकत असशील. आणि पंकजचं वैशिष्ट्य सांगतो बरं का, पंकज 1600 मीटर पण एक्सपर्ट आहे. 5चा टाइम मारतो तो. बॉडी लँग्वेज पण बघा, भाचा आहे माझा, एकदम माझ्यावरच गेलाय ग्राउंडच्या बाबतीत. पण अभ्यास काय माहिती, अभ्यासात ढूस होतो, 4 मार्काने राहिलेला आहे.
ओके, सो आणि त्याची पोझिशन बघा, पोझिशन पण खूप भयंकर आहे. हा, आता फाऊल झाला, ओव्हर ओव्हर झालं, ओव्हर झालं. <laughs> चालेल चालेल, काय नाही, होते तसं. मुली बघितलं तर लय मोठे लोक, मोठे मोठे महारथी फेल होऊन जातात. तू तर एक माणूसच आहेस. असो. <laughs> EWS कुठे भरू? या EWS वाल्यांवर मला असं वाटतं एक सेपरेट व्हिडिओ घ्यावा लागेल, कारण EWS ची लय जबरदस्त मागणी चालू आहे. बघू, करू आपण EWS साठी पण काय ना काहीतरी. किती वाजलेत? टाइम तर झालेला आहे. मुंबई ग्राउंडला अजून कसलीच हालचाल नाही आहे. नवी मुंबईचं ग्राउंड तयार करण्याचं प्रोसेस चालू आहे. पुणे सिटीचं <clears throat> processing चालू झालेली आहे. सरांचा भाचा <laughs> बघा कसा स्माइली करतोय. अरे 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 अरे, लाजला पोरगा. <laughs> ओके, हे बघा सगळ्यांनी, मी तुम्हाला सांगतो, अशा प्रकारे अडथळा ठेवूनच प्रॅक्टिस करा बरं का. बरीच लोक काय करतात, नुसता सर्कल. आणि हा सर्कलचं पण तुम्हाला सांगतो, मला एक जण विचार, ठाणे ग्रामीणकडे कोणीच लक्ष देत नाही असे सूत्र सांगत आहेत. <laughs> गणेश भाऊ, त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे मी लवकरच. हा बघा, आता हा जो सर्कल आहे ना, हा सर्कल कितीचा असतो, याची जी त्रिज्या आहे, म्हणजे हा जो मिड पॉइंट आहे, मिड पॉइंट पासून ते हा जो पॉइंट आहे, ओके, म्हणजे त्रिज्या असते ना 1 मीटर 0.67 असं असते, 1.067 मीटर. ओके, तर एवढं लक्षात ठेवा. आपण काय करतो, एक दहाचा घेतो ना, तो ठीक आहे, आपण एक दहाचा घेतो, पण एक दहाचा नसतो मुळात. आलं का लक्षात? भाऊ, क्रिएटिन गोळा फेकसाठी घेतला तर चालेल का? हा, मी व्हिडिओ बनवणार आहे. बघा ब्रो, कसं आहे माहितीये का, आता तुम्हाला मी असंच डायरेक्टली सांगू, मी स्वतः नाही वापरलंय आणि तुम्हाला डायरेक्टली सांगू, तर हे असं होईल की एक तर त्यांचा प्रमोशन पण होतंय आणि मी नाही वापरलंय त्या गोष्टीवर मी चुकीचं मार्गदर्शन करणं असं पण होतोय. आणि तुम्हाला माहित आहे, मी त्याच गोष्टी गाईड करतो ज्या मी एकतर वापरतो किंवा मग समजून घेतो किंवा मी त्याला स्वतः अनुभव करून घेतो. कारण कसं असतं, मी जे सांगतो ते तुम्ही फॉलो करता आणि ते जर चुकीचं ठरलं ना तर मग प्रॉब्लेम होईल. समजलं? धुळे जिल्हा व्हिडिओ बनवू आपण, बघू जसा वेळ भेटेल तसा. वेळेचा लय अभाव आहे आपल्याकडे सध्या, दिवस रात्र धावपळ चालू आहे. स्पोर्ट्समॅन OBC, क्रिएटिनने स्ट्रेंथ वाढते दादा म्हणून. बघा कसं हे वाढते की नाही वाढत. मी ऍक्च्युली तुम्हाला एक आपले डॉक्टर आहेत त्यांना पण मी सांगितलेलं, ते बोलले घेऊ शकता तुम्ही, पण मी त्यांच्याकडून सगळी प्रॉपर माहिती काढेन, ठीक आहे, आणि तुम्हाला सांगेन.
ओके, क्रिएटिननी स्ट्रेंथ वाढते दादा. Very good, very good. मी करेन तुम्हाला मुंबईचं ग्राउंड जसं जसं मला अपडेट मिळतील. आपले बरीच पोरं आहेत मुंबईला, काय टेन्शन नाही. आणि जर जमलं तर मी स्वतः भरतीच्या ह्याच्यात जाईन, भेटू तिकडे. जे मुंबईला फॉर्म भरतील त्यांना मी भेटेनच. ओके, बघा, ग्राउंडसाठी गणेश भाऊ कसं आहे माहिती आहे का, मला असं वाटते वैयक्तिकरित्या फेब्रुवारीमध्ये ग्राउंड होऊ शकते असं मला वाटते. ठीक आहे, चला ठेवतो. सिंथेटिकवर नाही आहे यावेळेस, सिंथेटिकवर नाही, सिंथेटिकच्या घेण्याची आवश्यकताच नाही आहे. ओके, भरती पुढे ढकलण्यात आलेली आहे. हा जो मेसेज आलाय ना, हा अजून वैयक्तिकरित्या म्हणजे अजून हे नाही आलेलं आहे, ते फिक्स नाही. तुम्हाला माहित आहे, काल का परवाच, कालच मला वाटते बातम्यांमध्ये धर्मेंद्र वारले असं आलं, सगळीकडे आलं. लोकमत, लोकसत्ता, अरे बाबा काय हे विषय आहेत? तो भाऊ जिवंत आहे, त्याला तुम्ही जिवंतपणेच मारून टाकलं. म्हणून हे न्यूजवाल्यांचं साल्यांचं ऐकायचंच नाही, लय गोंधळ करतात. सर्वांनी काळजी घ्या. Bye bye, take care. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ सहित.